तर सांगतो आपल्याला नेमका आपण केला काय. तर त्या ठिकाणी आपण मिनी ब्लॉग पण शूट करत आहोत. तर अरमान भाऊ ताकद लावून राहिला, जास्ती ताकद लावत आहे. अरमानला बहुत ताकद आहे.
तर आजचा व्लॉग आपण अर्ध्यातून स्टार्ट केलेला आहे. मी सांगतो तुम्हाला समोर काय आहे आणि काय नाही. तर तर बने राहा व्हिडिओमध्ये. भाऊ, अरमान भाऊ, पुष्पा भाऊ सोबतच आपण मिनी व्लॉग पण शूट करत आहोत. तर त्याच्या मिनी व्लॉगच्या पुन्हा तुम्हाला मिनी व्लॉग हा आमच्या मेन चॅनलवर दिसेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन तुम्हाला. तर अगोदर आपल्याला ते सीड्रिल मशीन आमच्या जुन्या प्लॅटवर सोडायची आहे. चला सोडून. अरमान भाऊ, अरमान भाऊ सोडून राहिलेला आहे आमची सीड्रिल. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता मी सांगतो तुम्हाला की प्रॉब्लेम नेमका काय आहे. तर तो वाला ट्रॅक्टर चालू आहे आणि मागचा जो ट्रॅक्टर आहे तो बंद आहे. नेमका काय झाला त्या ट्रॅक्टरला ते आम्हाला पण नाही माहीत. जागा अडचणीची असल्यामुळे आपल्याला थोडासा रोटावेटर खिचावा लागेल अगोदर. तर अगोदर आपण रोटावेटर लावत आहोत.
हा, खीच खीच खीच. हा,
अरमान भाऊ, अरमान भाऊ आपला तो
घे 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 घे, वाको वाको वाको, घे घे, जाऊ दे.
हा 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 हा
हा, घे, जाऊ दे जाऊ दे. हा, बस थांबा, घे
अवघड काम आहे मित्रांनो ते रोटावेटर वगैरे लावणी.
घे, चल चल.
तर आपल्याला ते सर्व रोटावेटर त्या जवळच्या शेतावर न्यायचे आहेत.
ते वाजते नाही तिथे ते.
तो थोडासा दिमागाला कमी आहे पण हुशार आहे मित्रांनो, बहुत हुशार आहे तो. तर आपला रोटावेटर आणि सीड्रिल त्या ठिकाणी ठेवून झालेली आहे. तर आता आपण जातात घराकडे. तर सांगतो आपल्याला नेमका आपण केला काय. तर त्या ठिकाणी रोटावेटर आणि सीड्रिल होते आणि आणखी थोडे सामान आहेत त्या साईडला. तर ते आपल्याला सर्व सामान वगैरे आपल्याला दुसऱ्या जागी आम्ही शिफ्ट केलं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला मलबा आणायचा आहे. मलबा म्हणजे का ते अरमान भरण. <laughs> तर आपल्याला त्या ठिकाणी भरण आणायचं आहे. म्हणून तुम्ही का म्हटलं
हे टाली आणि त्या मशीनात नेऊन घ्यायची आहे ना?
हो
हो
मग नंतर जेवण करायचं आहे ना?
हा,
हो जेवण करायचं पण आहे. आपल्याला भूक पण लागली आहे. वहिनीला बहुत काळजी राहते आमची.
धनवाळा ताई बी आहे.
धणवाला ताई, धणवाला ताई तिथं माहित नाही का बघून राहिले, का बघता ताई?
हम्म, शिफ्ट झाले का म्हणलं तुम्ही?
<laughs> झाले झाले आता थोडेसे बाकी आहेत, ट्रॉली वगैरे आहे, मग ते झाल्यानंतर झाला मग आमचं काम.
हो का?
हो हो. तर आता आपल्याला ट्रॉलीला अटॅच करायचं आहे म्हणून आपण ते ट्रॉपलिंग टपलिंग वगैरे लावत आहोत. अरमान भाऊ ताकद लावून राहिला, जास्ती ताकद लावत आहे. अरमानला बहुत ताकद आहे. बरं लाव अरमान ताकद. <laughs> तर आता आपण करत आहोत ट्रॉलीला अटॅच. अरमान भाऊ वाट बघत आहे आपल्या ट्रॅक्टरची. आणे दो आणे दो आणे दो आणे दो.
हवाला हवाला ब्रेक मार हवाला.
ड्रायव्हर झालास का?
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे तसंच येऊ दे आता.
होते का नाही?
हम्म.
सोबतच आपण मिनी व्लॉग पण शूट करत आहोत.
बरं आपल्याकडे की हम्म, जाऊ दे जाऊ दे आता.
ठीक आहे ठीक आहे. का म्हटलास व्हिडिओ मध्ये मग?
लढू नको बाळा, मी पाण्याला जाते.
<laughs> मग का करते पाण्याला जाऊन का करते?
मी घेऊ घेऊन येते.
<laughs> पाणी घेऊन येते का? आपली ट्रॉली वगैरे अटॅच झालेली आहे. <laughs> Hydraulic pipe hydraulic pipe attach करायला लागेल आपल्याला. व्लॉग आपण तिथं समाप्त करत आहोत. तर त्याच्या समोरची प्रोसेस तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.